नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय Period Wise Electronic Configuration. आता Period Wise Electronic Configuration पाहायच्या अगोदर आपण काय पाहिलं तर ग्रुप वाईज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहिलं. ग्रुप वाईज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहत असताना आपण काय केले, ग्रुप वाईज एक एक ग्रुपचा विचार केला. त्यावेळेस आपल्याला असं लक्षात आलं की आउटरमोस्ट सेलला इलेक्ट्रॉनची संख्या कशी होती, सेम होती. तर वरून खाली जात असताना काय वाढत जात होता, एक एक शेल वाढत जात होता. आता आपण नेक्स्ट Period Wise आपण काय करू, विचार करू. तर आपण सेकंड पिरियडचा विचार करणार आहोत. सेकंड पिरियडमध्ये जर आपण पाहिला तीन नंबरचा एलिमेंट कोण आहे, लिथियम. लिथियमचा जर आपण विचार केला तर लिथियमच्या आउटरमोस्ट सेलला किती इलेक्ट्रॉन आहे, तर एक इलेक्ट्रॉन आहे. मग लिथियमचा आपण शेल काढलं तर लिथियममध्ये काय होतं, ॲटॉमिक नंबर तीन आहे. तर कसं लिहिता येईल लिथियमला, लिथियममध्ये तीन प्रोटॉन आणि तीन न्यूट्रॉन असतात. तर पहिल्या सेलमध्ये दोन, दुसऱ्या सेलमध्ये एक. हे झालं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दोन एक आणि ही झाली सेलची रचना. त्यानंतर दुसरा जर आपण एलिमेंट बघितला तर कोण आहे लिथियम नंतर, बेरिलियम. ओके, बेरिलियममध्ये जर आपण पाहिलं तर ॲटॉमिक नंबर किती आहे त्याचा, चार. म्हणजे त्याच्या सेंटरला किती प्रोटॉन असतील, चार प्रोटॉन असतील आणि चार न्यूट्रॉन असतील. पहिल्या सेलमध्ये दोन, दुसऱ्या सेलमध्ये किती असणार आहेत, दोन असणार आहेत. त्यानंतर आपण तिसरा जर एलिमेंट पाहिला तर कोण आहे, बोरॉन. बोरॉनचा जर विचार केला आपण तर किती आहेत त्याचा ॲटॉमिक नंबर, पाच. पहिल्या सेलमध्ये किती असतील, दोन असतील, सॉरी दोन इलेक्ट्रॉन असतील आणि आउटरमोस्ट सेलला किती असतील, तीन असतील इलेक्ट्रॉन. प्लस किती प्रोटॉन असतील, पाच प्रोटॉन आणि पाच न्यूट्रॉन असतील. बेरिलियम नंतर दुसरा जर आपण एलिमेंट पाहिला बेरिलियम नंतरचा तर कोण आहे तो, कार्बन. कार्बनमध्ये किती असतील, सहा आहेत. तर पहिले सहा प्रोटॉन आणि सहा न्यूट्रॉन. पहिल्या सेलमध्ये दोन, दुसऱ्या सेलमध्ये चार इलेक्ट्रॉन असतील. नंतर तसंच आपण जर पुढे गेलो तर दुसऱ्या, दुसऱ्या पिरियडचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येत आहे की प्रत्येक एलिमेंट नंतर एक एक इलेक्ट्रॉन काय होत जातोय, आउटरमोस्ट सेलला काय होत जातोय, वाढत जातोय. पण सेल मात्र कशा राहतात, सेम राहतात. बघा आपण इथं पाहिलं की प्रत्येक कक्षेची कॅपॅसिटी होती. म्हणजे जर आपण पहिली कक्षा पाहिली किंवा पहिलं ऑर्बिट पाहिलं तर यामध्ये किती इलेक्ट्रॉन बसू शकतात, दोनच इलेक्ट्रॉन बसू शकतात. या पहिली जी कक्षा आहे किंवा पहिलं ऑर्बिट आहे त्याला आपण म्हणतो के ऑर्बिट. ओके, याच्या याची कॅपॅसिटी किती असते, दोन असते. तर सेकंड ऑर्बिट जे आहे किंवा दुसरी कक्षा जी आहे त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन बसू शकतात, तर आठ इलेक्ट्रॉन बसू शकतात. म्हणजे के नंतर एल जे ऑर्बिट आहे त्याची क्षमता किती आहे, आठ इलेक्ट्रॉन बसण्याची. त्यानंतर के एल एम एम ही जी कक्षा आहे त्याची कक्षा त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन बसू शकतात, तर अठरा इलेक्ट्रॉन बसू शकतात.
आणि एन या सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन बसू शकतात? बत्तीस इलेक्ट्रॉन बसू शकतात. यासाठी एक जनरल फॉर्म्युला आहे टू एन चा स्क्वेअर. आता बघा, पहिली शेल असेल तर एन इक्वल टू वन येणार, टू इंटू वनचा स्क्वेअर किती येणार? वनच येणार. म्हणजे पहिल्या सेलमध्ये किती बसू शकतात? दोन. दुसऱ्या सेलमध्ये किती बसू शकतात? दोनचा स्क्वेअर चार, चार दोन्ही आठ बसू शकतात. तिसऱ्या सेलमध्ये तीनचा स्क्वेअर किती? नऊ गुणिले दोन किती बसू शकतात? अठरा. आणि चौथ्या सेलमध्ये किती बसू शकतात? तर चारचा स्क्वेअर सोळा गुणिले दोन, बत्तीस इलेक्ट्रॉन बसू शकतात.